अंतरवाली सराटीतल्या आंदोलनादरम्यान दगडफेक करायला मनोज जरांगे आणि राजेश टोपेंनी सांगितलं होतं, असा गंभीर आरोप जरांगे पाटलांचे सहकारी बाबूराव वाळेकर यांनी केला आहे. याबाबत वाळेकर यांचा मुंबईतल्या मोर्चापूर्वीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. बाबूराव वाळेकर हे जरांगे पाटलांचे सहकारी आणि कोपर्डीतल्या आरोपींवर हल्ला करणारे चौघांपैकी एक आहेत. त्यांचा याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मुंबईला मोर्चा जाण्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. सध्या ते जरांगे पाटलांच्या घराशेजारी राहतात. त्यांनी म्हटलं आहे की, कुणाच्याही सांगण्यावरून बळी पडू नका, जाळपोळ आणि दगडफेक मुळीच करू नका. त्यांनी व्हिडिओत म्हटलं आहे की, मी शिवबा संघटनेत 17 ते 18 वर्षे काम करत आहे. आंतरवाली दगडफेक आणि जाळपोळ करायला जरांगे पाटील आणि राजेश टोपेंनी सांगितलं होतं. त्यांनी म्हटलं आहे की, कुणाच्याही सांगण्यावरून बळी पडू नका, जाळपोळ किंवा दगडफेक करू नका, कारण मी जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून कोपर्डीतल्या आरोपींवर हल्ला केला होता. त्यानंतर 18 वर्ष जेलमध्ये जावं लागलं. करायला लावणारे फक्त बघत असतात, पण भोगावं स्वतःला लागतं. त्यामुळे कोणाच्याही सांगण्यावरून काही करू नका. कुटुंबाशिवाय कोणीच वाली नसतो, असं वाळेकर यांनी या व्हिडिओत म्हटलं आहे.
आज मुंबईला जाऊन तुम्हाला दगडफेक करण्यासारख्या गोष्टी करायला होतील, जाळपोळ करण्यासारख्या गोष्टी करायला होतील. आम्ही कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी घडल्या. आज बी आंतरवालीच्या आंदोलनामध्ये राजेश टोपेच्या सांगण्यावर किरण तारकाच्या घरात मीटिंग होऊन लोकांना दगडफेक करायला लावली. आम्हाला सुद्धा सांगितलं गेलं की तुम्हाला जरांगे पाटलांनी जर पुढची काही घटना जर घडली तर तुम्हाला जाळपोळ आणि दगडफेक करायला लावली करा म्हणून सांगितलं. आम्ही ती गोष्ट केली. आज मुंबईला बी, आज जे मुंबईला बी चाललेत त्या मुंबईमध्ये बी ही घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कोणाच्याही सांगण्याला बळी पडू नका. एवढीच माझी सांगण्याचं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.